नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमचं सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. आज मी तुमच्यासाठी खूप सुंदर असा एक अनुभव घेऊन आली आहे आणि स्वामी समर्थ महाराजांचे विविध असे अनुभव असतातच आणि प्रत्येक वेळा स्वामी समर्थ महाराज जे संकेत देत असतात त्यामागे काहीतरी दडलेलं असतं. आज हा अनुभव खूप उत्तम आणि खूप सुंदर आहे. स्वामी समर्थ महाराज अचानक आपल्या जीवनामध्ये येणे म्हणजे पुढे आपल्यावरती कोणत्या तरी प्रकारचे संकट येणारे असतात, त्याआधी स्वामी आपल्या जीवनात येतात. तर आजचा अनुभव ऐकूया आपण त्या ताईंच्या शब्दांमध्ये. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी प्रमिला, मी ठाणे येथे राहते. लग्नापासून मी स्वामी सेवेमध्ये आले. माझ्या शेजारीचे होते, त्यांची सेवा पाहून मी सुद्धा स्वामी समर्थ महाराजांची सेवा ही चालू केली. आधी मला स्वामी सेवेविषयी काहीच माहिती नव्हते आणि जसे मला स्वामी सेवेविषयी समजले तेव्हापासून मी स्वामींची सेवा करू लागले. स्वामी समर्थ महाराजांनी मला कधीच कोणत्याही प्रकारची प्रचिती दिली नव्हती. मी फक्त स्वामी सेवा यासाठी करत होती कारण स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने मला मानसिक शांतता वाटत होती, म्हणून मी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करत होती. माझ्याकडून जशी जमत असेल तशी मी नामस्मरण स्वामींचे करत होती. मला कधीच कोणताही स्वामींचा अनुभव आला नाही आणि माझ्या मनाला जी शांतता मिळत होती तेच माझ्यासाठी खूप मोठा अनुभव होता. माझ्या घरातील वातावरण हे खूप सुंदर आणि खूप चांगले होते, एकदम प्रेमळ. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने सुखी असा आमचा परिवार होता. माझा मुलगा दहावीला आला आणि म्हणतात ना की स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताची एक वेळा तरी परीक्षा घेतातच, कदाचित तोच ह्या माझा परीक्षेचा काळ असेल. माझ्या मुलाची तब्येत अचानक खूप बिघडली, त्याला खूप ताप आला. आम्ही त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले तरी त्याला काहीच फरक झाला नाही. आणि ते म्हणजे विशेष दहावीचं वर्ष होतं आणि त्या दहावीच्या वर्षामध्येच त्याची तब्येत खूप खराब झाली. आम्ही प्रत्येक डॉक्टराकडे गेले, त्याला काहीच अनुभव येत नव्हता. त्यानंतर बरेचसे लोक सांगायचे की तुम्ही दुसऱ्या जागेवरती दाखवा, कदाचित काही करणीबाधा वगैरे काही असू शकते, त्या कारणे तुमच्या मुलाची तब्येत खराब असेल. तर आम्ही जे बुवा लोक असतात ना त्यांच्याकडे गेले, तिथेही काही त्याला फरक झाला नाही. मी स्वामींची सेवा करतच होती, पण मला आता इतका वैताग आला होता की मी इतकी दवा करत आहे, स्वामींची सेवा करत आहे, आता परत तर स्वामींनी मला कोणतीच प्रचिती दिली नाही आणि माझ्या मुलाची तब्येत खराब आहे, मी स्वामींना प्रार्थना करत आहे तरीसुद्धा स्वामी माझ्या मुलाला चांगलं करत नाही आहे. असं करता करता दोन वर्ष त्याचे तसेच निघाले, तरी देखील त्याच्यात काहीच फरक झाला नाही.
आम्ही प्रत्येक वेळेस त्याला दवाखान्यात घेऊन जायचो आणि परत घरी घेऊन यायचो, कारण त्याला दवाचा सुद्धा काहीच असर होत नव्हता. मला इतका वैताग आला की मी शेवटी विचार केला की मी आता स्वामी सेवा करणारच नाही, कारण इतकी सेवा मी करत आहे तरीसुद्धा स्वामी काहीच करत नाही आहे. आणि स्वामी म्हणतात की हम गया नहीं हम जिंदा है. तर मला ते शब्दसुद्धा खोटे वाटू लागले, कारण माझ्यावरती एवढे संकट होते तरी देखील स्वामी काहीच करत नव्हते आणि माझ्या मुलाची तब्येत जशीची तशीच राहत होती. स्वामींना रोज मी प्रार्थना करायची तरीसुद्धा काहीच होत नव्हतं. एके दिवशी मी स्वामींसोबत खूप जास्त भांडली आणि स्वामींची जी मूर्ती होती ती मूर्ती उचलली, एका कपड्यामध्ये तिला बांधली आणि तिजोरीमध्ये मी ठेवून दिली. मी विचार केला की आजपासून मी स्वामी सेवाही करणार नाही आणि स्वामींची मूर्तीसुद्धा मला मंदिरात नको. मी ती मूर्ती माझी कपाटामध्ये म्हणजे तिजोरीमध्ये ठेवून दिली. मला खूप त्रास होत होता, कारण माझा मुलगा जसाचा तसाच होता, त्याला काहीच फरक होत नव्हता. स्वामी सेवा मी बंदच केली होती आणि आठ दिवसांनी असे घडले की आठ दिवसानंतर माझ्या मुलाची तब्येत खूप जास्त सिरियस झाली. इतकी जास्त सिरियस झाली त्याची आणि त्याचे जे बोलणे होते ते ऐकून मला म्हणजे धक्काच पोहोचला आणि तो माझ्याकरता खूप भारी आणि खूप उत्तम असा संकेत होता. माझा मुलगा स्वामीसारखा बोलत होता की मला तू इथून बाहेर काढ, मला श्वास घ्यायला त्रास होतोय, मला श्वास घेता जमत नाहीये, मला श्वास घ्यायला त्रास होतोय, मला श्वास घेता येत नाहीये, मला इथून तू बाहेर काढ. त्याचे हे बोलणे ऐकून आम्ही खूप म्हणजे विचारात पडलो, अरे ह्या तर बाहेरच आहे, मग ह्या असं कशाला बोलतोय, ह्याला काय त्रास होत आहे श्वास घ्यायला, सर्व तर बरोबर आहे. मग माझ्या लक्षात आलं की स्वामी समर्थ महाराजांची जी मूर्ती मी तिजोरीमध्ये ठेवली आहे त्या मूर्तीला त्रास होत असेल. तेव्हा मी ती मूर्ती त्या तिजोरीतून बाहेर काढली आणि मंदिरामध्ये ठेवली. स्वामींची माफी मागितली. माझ्या मुलाची परिस्थिती ही खूप खराब झाली होती, त्याला काहीच फरक होत नव्हता. त्यानंतर मी एक पंडितजी होते, त्यांचं मी खूप नाव ऐकलेलं होतं, त्यांच्याकडे गेले, त्यांनाही विचारलं तर ते म्हणाले तुम्ही काहीही करा, तुम्हाला फरक होत नाहीये ना, तर तुम्ही एक काम करा, तुम्ही ज्यांना तुम्ही ज्यांची सेवा करतात आणि तुम्ही ज्यांना मानतात तुम्ही त्यांची सेवा करा आणि सेवा वाढवा, तुमची तुमची सेवा कमी होते आहे आणि मला विश्वास आहे तुम्ही ज्यांची सेवा करत असणार, तुमची ज्या देवावरती श्रद्धा आहे ते नक्की तुम्हाला ह्या संकटातून काढतील. तर ते जसं बोलले तसं लगेच माझ्या डोळ्यासमोर स्वामी समर्थ महाराजांचा चेहरा आला. मी घरी गेले, स्वामींना माफी मागितली. इतके दिवस मी स्वामींची सेवा बंद केली होती, पण मी पुन्हा सेवा करायला चालू केली आणि मी इतकी सेवा चालू केली की माझा म्हणजे माझी सेवा मी अशी चालू केली की मी प्रत्येक श्वास घेताना श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा उच्चार करत होती. माझी एकही श्वास स्वामी समर्थ नावाच्या विना माझ्या शरीरात जात नव्हती. म- मला इतका ध्यास लागला आणि मी स्वामींना हेच प्रार्थना करू लागली की महाराज काही करा पण माझ्या मुलाला चांगलं करा. आणि त्याच दरम्यान जेव्हा मी मूर्ती काढली तेव्हा माझ्या हातामध्ये माझ्या घरामधल्या अशा काही वस्तू लागल्या की जे करणीबाधाच्या असतात आणि तेव्हा मला कळाले की कोणीतरी घरातलंच व्यक्ती आहे की ज्याने माझ्या मुलावरती हे सर्व केलं आहे, म्हणून माझ्या मुलाला त्रास होत होता. कारण माझ्या मुलाला कधीच काही झालं नाही आतापर्यंत आणि एकदम अचानक दहावीच्या वर्षामध्येच असं होणं म्हणजे काही ना काही स्वामी समर्थ महाराजांनी मला संकेत दिले होते. आणि कदाचित मूर्तीही मी त्याच्या कारणच स्वामींनी मला तशी बुद्धी दिली आणि मूर्तीही मी तशी तिजोरीमध्ये ठेवली, नाहीतर मला त्या वस्तू भेटल्या नसत्या. आणि माझी नित्यसेवा ही एकदम व्यवस्थित चालू झाली. स्वामीचं नामस्मरणही चालू झालं. त्यानंतर उगवला दिवस गुरुवारचा आणि गुरुवारचा दिवस होता आणि त्या गुरुवारच्या दिवशी आमच्या जीवनामध्ये खूप मोठा प्रसंग ह्या घडला. माझ्या मुलाची तब्येत खूप खराब होती आणि मी सकाळी उठली आणि आमचा जो मेन रूम आहे त्या रूममध्ये मी गेली तर तिथे चाफ्याचे फूल पडले होते. चाफ्याचे फूल स्वामींना आवडतात हे सुद्धा मला माहिती नव्हतं आणि आमच्या घरात तर मी देवांसमोर फूल ठेवतच नव्हती, कारण माझे मिस्टर जे होते त्यांना फुलाची जी स्मेल येते ना त्याचं इन्फेक्शन होतं. कोणत्याही स्मेलचं त्यांना इन्फेक्शन लगेच लागतं, म्हणून मी फुलंच देवांना ठेवत नव्हते. तर हे चाफ्याचं फूल इथे कसं आलं आणि विशेष म्हणजे आम्हाला चाफा ह्या काय प्रकार आहे हे माहितीच नव्हतं. आणि त्यानंतर तिथे बाहेर होते तर होते, जिथे माझा मुलगा झोपला होता आतमध्ये बेडरूममध्ये, तिथे त्याच्याजवळ तर त्यापेक्षाही जास्त चाफ्याचे फुलं पडलेले होते. आणि मग मी घाबरली. मला असं वाटलं की चाफ्याचं फूल मला माहितीच नाही की स्वामींचं असतं. मला असं वाटलं माझ्या मुलावरती परत कोणी काही करणी बाधा केली आहे की काय. आणि मग मी मठामध्ये गेली आणि मठामध्ये जे पुजारी होते त्यांना मी हे सर्व सांगितलं. ज्यांनी मला पुन्हा स्वामी सेवा करायला लावली त्याच दादांना मी हे सर्व सांगितलं. तेव्हा ते म्हणाले की तुम्ही जे फूल सांगत आहे ते स्वामींना खूप आवडतं. चाफ्याचं फूल म्हणजे साक्षात स्वामीच तुमच्या घरी आले होते आणि तुमच्या मुलाला बघा आता बरं वाटेल. मला खुशी झाली, पण अजून माझा मुलगा झोपलेला होता, तो चालूसुद्धा शकत नव्हता. त्याची परिस्थिती अशी झाली होती की म्हणजे आम्हाला तर असंच वाटत होतं की तो कोणत्याही परिस्थितीत आमच्यासोबत राहतो की नाही, की त्याच्यासोबत काही वाईट घटना घडते म्हणून. तर झालं असं की मी जशी घरी आली तर चमत्कार असा झाला की माझा जो मुलगा होता, जो बेडवरती झोपलेलाच राहायचा, कोणासोबत बोलायचा सुद्धा नाही, तो चालायला फिरायला लागला. त्याची तब्येत इतकी चांगली सुधारली ना की आम्हाला आश्चर्य वाटत होता की हा चमत्कार एका दिवसात कसा घडू शकतो. पण आम्हाला भीतीही होती की आज तर ह्या बरा आहे, परत उद्या याची तब्येत अशीच झाली तर. परत मी त्या दादांसोबत बोलले आणि त्यांना सांगितले, आता तर याला बरं वाटतंय, पण यानंतर परत तशीच परिस्थिती झाली तर. तर तेव्हा ते दादा म्हणाले, आता तुमच्या मुलाला काहीच होणार नाही, कारण स्वामींनी तुमची भक्ती स्वीकार केली आहे आणि स्वामी आता त्याला असाच ठणठणीत ठेवतील, त्याला काहीच होणार नाही. मग तेव्हा दुसरा दिवस उगवला तरी तो तसाच होता आणि त्याला काहीच त्रास झाला नाही. आणि तो दिवस आहे आणि आजचा दिवस आहे, स्वामी समर्थ महाराजांचा माझ्या मुलावरती इतका आशीर्वाद आहे की तो आता बिमारच पडला नाही आणि एकदम मस्त आहे. आणि विशेष म्हणजे आमच्या घरामध्ये कधीतरी चाफ्याचे फुलं हे आम्हाला दिसतच असतात.
गुरुवार असो किंवा एक महिन्यानंतर असो, आम्हाला चाफ्याचं फूल हे दिसतच असतं. म्हणजे आम्ही ठेवत नाही, पण चाफ्याचं फूल हे आम्हाला संकेत देत असतं की स्वामी आमच्यासोबत आहे. स्वामी आम्हाला सांगत असतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य आमच्याकरता खरंच खरं ठरलं आणि स्वामींनी माझ्या मुलाला इतक्या संकटातून काढलं. स्वामी आईंचा खूप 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 धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता. एखाद्या माणसावरती आपण रागवलं किंवा एखाद्या माणसासोबत आपण भांडण केलं तर तो व्यक्ती आपल्यासोबत बोलत नाही आणि तो आपल्यापासून लांब होऊन जातो. पण स्वामी समर्थ महाराज, स्वामी आई ज्यांची मूर्ती त्या ताईंनी कपड्यामध्ये बांधून ठेवून दिली तरी स्वामी त्यांच्यावर ते रुसले नाही, त्यांना काही म्हणजे स्वामींनी तुरावलं नाही, स्वामी त्यांच्या जवळच राहिले आणि स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या मुलाची तब्येत ही चांगली केली. तर स्वामी आई हे आपल्यासाठी खूप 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 दयाळू आणि खूप महत्त्वाचे आपल्या जीवनातले एक असे व्यक्ती किंवा असा सहारा आहे की कोणताही संकट आलं किंवा कसलीही परिस्थिती आली तर आपण अधिकाराने आपल्या स्वामी आईंना सांगू शकतो की स्वामी आई, आता तुम्ही ह्या संकटातून आम्हाला बाहेर काढा. आणि स्वामी आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतातच. आणि तेही दुसरा व्यक्ती आपली मदत करेल तर तो काहीतरी अपेक्षा ठेवतो की ह्या मला काहीतरी देईल, पण स्वामी समर्थ महाराज आपल्याला अशा अशा संकटातून काढता आणि ते फक्त आपल्या श्रद्धेचे, आपल्या भक्तीचेच भुकेले असतात. ते आपल्याला काहीच मागत नाही, फक्त त्या आपला विश्वास आणि आपली भक्ती जितकी अटूट असेल तितके स्वामी समर्थ महाराज लवकर आपल्यासाठी धावून येतात. तर आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका, कारण येणारे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत तेव्हाच येतील जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर करा. आणि हां, तुम्हालाही असे स्वामी आईंचे अनुभव आले असतील तर तुम्ही सुद्धा तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करू शकता. तुमचे अनुभव मी चॅनलवरती दाखवेल आणि तुमच्या अनुभवाच्या माध्यमातून एक जरी व्यक्ती जुळला त्याचे पुण्य हे तुम्हाला लाभतील. तर तुम्हाला आमच्या ग्रुपला जॉईन व्हायचं असेल, तुमचा अनुभव सांगायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी लिंक दिलेली आहे ती जॉईन करा आणि तुमचा अनुभव सांगा. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच संपवते. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.